नमस्कार, मी Atish Gaikwad, AG मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे अलिबाग तालुक्याचे चिटणीस सुरेश घरत साहेब आहेत. घरत साहेब, आपण जर पाहिलं तर लोकसभा विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि आता सर्वात महत्त्वाच्या म्हणजे कार्यकर्त्यांच्या निवडणुका ह्या जवळजवळ 1-2 महिन्यावर ठेपलेल्या आहेत. असं असताना तुम्ही नवनिर्वाचित तालुका चिटणीस म्हणून शेतकरी कामगार पक्षाकडून तुमच्यावर पदभार दिलेला आहे आणि तुमचा जो मतदारसंघ येतो तो मला वाटते अलिबाग तालुक्यातील थल जिल्हा परिषद मतदारसंघ येतो. त्याच्यामध्ये मातब्बर अशा आमदारांच्या पत्नी मानसी दळवी मला वाटते दोनदा की एकदा?
दोन वेळा.
दोन वेळा जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहेत.
का तीन वेळा असतील कदाचित.
हा, तर आता ज्या जिल्हा परिषद निवडणुका येत आहेत तर ह्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुमचं नाव थल जिल्हा परिषद मतदारसंघामधून तुमचं नाव समोर येतंय आणि तुम्ही तशी तयारी केलेली आहे अशी चर्चा आहे. तर नक्की या थल मतदारसंघामधून तुम्ही शेतकरी कामगार पक्षाकडून निवडणूक लढवणार आहात का?
नक्कीच आतिश दादा, थळ मतदारसंघातून मागे 2 वर्षापूर्वीच माझं नाव जिल्हा परिषदेसाठी उमेदवार म्हणून डिक्लेअर केलेलं आहे आणि ती जबाबदारी मी स्वीकारलेली आहे. आणि तुम्ही जसं बोललेत की तयारी चालू केलेली आहे, शेतकरी कामगार पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा दररोज इलेक्शनच्या तयारीतच असतो. कायम आम्ही जनतेच्या संपर्कात असतो, जनतेची कामं करत असतो. त्यामुळे तयारी वगैरे असं काही नाहीये. लोक आता त्या मतदारसंघाची माझ्यावर प्रेम करतात एक वेगळ्या पद्धतीने, कारण अहोरात्र आपण त्यांच्या बरोबर असतो. गोरगरीब जनतेशी माझी नाळ जोडलेली आहे, त्यामुळे तयारीचा तसा काही विषय येत नाहीये. तयारी ही चालूच असते सतत.
तुम्ही थल मतदारसंघामध्ये जो काही सध्या मानसीताई तिथे सदस्य आहेत, तर थल जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये विकास झालेला आहे की नाही, तिथं तुम्ही त्यांच्या कामावर खुश आहात की नाही?
नाही, मी त्यांच्या कामावरती खुश नाहीये, कारण तो त्यांच्या पद्धतीत त्यांचा विकास असेल. पण एक शेतकरी कामगार पक्षाची काम करण्याची स्टाईल वेगळी आहे. त्या पद्धतीने सर्वसामान्य जनतेच्या जे प्रश्नांचा विषय आहे त्याकडे ज्या पद्धतीने लक्ष द्यायला पाहिजे आतिश दादा, ते दिलं जात नाहीये. मी महत्वाचा विषय तुला सांगतो, त्याच मतदारसंघामध्ये आरशेप कंपनी आहे, ज्या आरशेप कंपनीमध्ये सब कॉन्ट्रॅक्ट नेमले जातात, त्या कॉन्ट्रॅक्टर ते आणखी दुसरे कॉन्ट्रॅक्ट नेमतात, मग ते लेबरचं असे विविध हे जे कॉन्ट्रॅक्ट असतात तिथे त्या परिसरातले लोकल कामगार काम करतात, परंतु त्यांना जो मिनिमम वेजेस पाहिजे तो मिळाला जात नाही. जे सब कॉन्ट्रॅक्टरच्या अंडर जे सब कॉन्ट्रॅक्टर नेमलेत ते त्यांच्यावरती तिकडे अन्याय करतात, त्यांना मिनिमम वेजेस देत नाहीत आणि त्याही जर कुठे वर तक्रार करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर काढण्याची धमकी, त्यांना कारवाई करण्याच्या धमक्या दिल्या जातात. अशा अनेक जण आता बाहेर बसलेले आहेत. तर माझा मुद्दा, जर मी त्या जिल्हा परिषद मतदारसंघात उभा राहून निवडून आलो तर पहिल्यांदा हा गोरगरीब ज्यांचा प्रश्न आहे कामगारांचा, ते त्यांना तो मिनिमम वेजेस हा मिळाला पाहिजे.
कारण मी तुला सांगतो अतिशदा की या एक्सटेन्शनच्या विरोधात जेव्हा तिथे जनसुनावणी लागली, ती माझा व्हिडिओ आहे, मी तुला देतो, त्यावेळेला ह्या स्थानिक पुढाऱ्यांनी जे सत्ताधारी आहेत त्यांनी ह्या विस्ताराला विरोध केला होता. आम्ही तिकडे पाठिंबा दिला होता आणि त्या पाठिंब्याचे व्हिडिओ मी तुला देतो. आम्ही पाठिंबा दिला, पण ती जनसुनावणी एका साईडला कुठेतरी घेतली, ती कॅन्सल केली गेली, कोणी केली मला त्या विषयावरती बोलायचं नाही. परंतु माझा एकच मुद्दा आहे की तिथे हे विस्तार झाला पाहिजे, सर्व झालं पाहिजे, पण स्थानिक कामगार आहेत त्यांना त्यांचा मिनिमम वेजेस आहे तो तिथे आत्ताच्या ह्याच्यातला आणि स्थानिक कामगार हे लागावे, हा माझा त्याच्यामध्ये त्यावेळेला प्रमुख मुद्दा असेल.
आता तुमचा हा एक मुद्दा तुम्ही थळ मतदारसंघामध्ये तुमच्या मांडला. याच्या व्यतिरिक्त थळ मतदारसंघामध्ये तुम्हाला काय अपेक्षित आहे जे व्हायला पाहिजे?
थळ मतदारसंघामध्ये आत्ता तू जर बघितलं तर मला एकही अशी ग्रामपंचायतीमध्ये दाखव जिथे रस्ते आहेत. जिल्हा परिषद मेंबरचं काम काय? त्या गावाला पाणी देणं, त्यांच्या परिसरात असणाऱ्या त्यांच्या समस्या, रस्ते, पाणी, जिल्हा परिषद आपण एवढीच अपेक्षा करू शकतो. आज तू जा कुठल्या ग्रामपंचायतीच्या आहेत, माझ्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये थळ असेल, वरसोली असेल किंवा या आजूबाजूच्या परिसरातल्या सर्व ग्रामपंचायती आहेत, रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. त्याच्याकडे कोण बघायलाच मागत नाही. पाण्याचा प्रश्न आहे प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये, तिकडे पण कोण बघायला दुर्लक्ष झालेलं आहे. आज परूरमध्ये आता कुठल्या स्कीम मधून कुठल्या ह्याच्यातून रोडचं काम चालू आहे, तिथे गटारांचं काम ते मला माहित नाही. अनेक लोकांच्या तक्रारी आलेल्या आहेत, पोलीस स्टेशन पर्यंत लोक पोहोचले. रस्ता पासून 3 फूट उंच गटार घेतलेला आहे. ते गटाराचं पाणी कसं जाणार, कुठून ते वरून एवढा उंच रस्ता होणार आहे, हे बघण्याची जबाबदारी कोणाची आहे? त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या सदस्याची जबाबदारी आहे. लोकांना जाण्यासाठी असे मोठी मोठी 3 फुटीची गटारं केली आणि जाण्यासाठी पलीकडे रस्ता ठेवलेला आहे. अनेकांच्या माझ्याकडे तक्रारी आलेल्या आहेत, त्याच्यावर सुद्धा हा विषय म्हणून मी सांगतो त्या मतदारसंघामध्ये पूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे.
आपण आता थल मतदारसंघाच्या व्यतिरिक्त जर आपण तुम्हाला जर प्रश्न विचारायचा मला झाला तर तुम्ही संपूर्ण अलिबाग तालुक्याचे चिटणीस आहात.
बरोबर.
पण आपण जर पाहिलं तर अलिबाग तालुक्यामध्ये अलिबाग रोहा असेल, अलिबाग वडकल असेल, त्याच्यानंतर रेवदंडा वावे असेल, ह्या रस्त्यांची अक्षरशः दानादान झालेली आहे. जवळजवळ भरभर खड्डे तिथे पडलेले आहेत. मी गाडी चालवत येत असताना मला त्रास होतो. परंतु कुठलाही विरोधी पक्ष, म्हणजे बघायला गेलं तर तुम्हीच विरोधी पक्ष आहात, कुठलाही विरोधी पक्ष त्या बाबतीमध्ये सध्याचे जे विद्यमान आमदार असतील, आमदार महेंद्र दळवी यांनी जी काही आश्वासन दिलेली आहेत त्याची कुठेही पूर्तता अजूनपर्यंत झालेली नाही आहे, परंतु विरोधी पक्ष म्हणून कुणी आवाज उठवत नाही, जाब विचारत नाही, आंदोलन करत नाही, तर असं का होतं?
नाही, आमदारांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता केली नाही हा तुमचा प्रश्न आहे खरा, बरोबर आहे. आमदारांच्या याच्यावर वक्तव्य करणं एवढा मी मोठा नाहीये, परंतु ह्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात बोलल्यानंतर त्यांची जबाबदारी आहे की ह्या तालुक्यामध्ये जे रस्ते ह्यांची जी दुर्दशा झाली त्याला जबाबदार अनपेक्षितपणे प्रत्यक्ष सरकार त्यांच्या बोलल्यात त्यांना धरलं जाणार. आणि राहिला प्रश्न कोणी बोलायला मागत नाही. ज्या वेळेला मी तालुका चिटणीस पद हातात घेतल्यानंतर सतत 2-3 महिने मग ते गणपतीच्या आधी खड्डे भरण्याचा असेल, सगळ्या विषयांवरती आम्ही त्यांना निवेदने दिलीत, आंदोलनं जाऊन केलीत. शेतकरी कामगार पक्ष सक्रिय आहे. आता काल परवा आम्ही आंदोलन केलं अलिबाग वडखळ रोडच्या संदर्भात, परंतु त्याला पक्षाचा आम्ही हे देत नाही. आमचा निलेश पाटील म्हणून एक आहे कार्यकर्ता, तो काही कुठल्या पक्षाचे त्याच्यावर सिम्बॉल नाही, त्याच्या नेतृत्वाखाली सगळ्या पक्षांची लोक एकत्र येऊन आम्ही पेणला तिकडे कार्यालयात जाऊन आंदोलन केलं आणि त्याचा परवा इतका पडला की परवापासून खड्डे भरायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे पक्ष म्हणून सुद्धा माझं आंदोलन वेगळ्या पद्धतीने चालू आहे. मग ते स्मार्ट मीटरचा विषय असेल, शेतकरी कामगार पक्षाने स्मार्ट मीटरचा विषय हातात घेतलेला आहे. स्मार्ट मीटर ही अक्षरशः लोकांची फसवणूक चाललेली आहे आणि ही होऊ देणार नाही. आम्ही आता हजारो अर्ज आतिश दादा त्या MECB मध्ये माझ्या हरकतींचे पडणार आहेत, लोक तक्रारी घेऊन येतात. असे अनेक मुद्दे आम्ही हातात घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये तालुका चिटणीस पद झाल्यानंतर आम्ही आमची खुली भूमिका JWच्या बाबतीत पण सांगितलेली आहे. कोणी जाहीर पाठिंबा दिला आम्हाला काय त्याच्याशी घेणं देणं नाहीये. शेतकरी कामगार पक्षाची एकच भूमिका आहे, प्रकल्प कुठलेही येऊ दे, प्रकल्पाला आमचा विरोध नाहीये, पण प्रकल्प येताना तिकडे प्रदूषण विरहित प्रकल्प असावे. जसा आरशेपचा आलाय विस्तारीकरण आहे, तो प्रदूषण विरहित आहे, तसा प्रकल्प हे प्रदूषण विरहित असावे. तिथे स्थानिकांनाच रोजगार मिळाला पाहिजे आणि ते लेखी आश्वासन घेतलं पाहिजे, कायमस्वरूपी नोकऱ्या स्थानिकांना दिल्या पाहिजे. पुढे जाऊन तुम्ही असं विचाराल की मग स्थानिकांना द्यायला कपॅबल, तर एखादा जेव्हा प्रोजेक्ट येतो त्याला 2-5 वर्ष लागतात, तेव्हा त्याची तुम्ही माहिती अगोदर त्या परिसरातल्या लोकांना दिली पाहिजे की बाबा हा हा प्रकल्प येणार आहे, त्याला अशा अशा प्रकारचे रोजगार आपल्याला लागणार आहेत, त्याप्रमाणे ती मुलं शिकलेली असतात, आपल्या इथे पण मुलं शिकलेली असतात, त्या प्रकारचे त्यांना कोर्सेस करायला लावले जातील. त्यांनी कंपनीमार्फत कोर्सेस करायला लावावे जेणेकरून स्थानिकांना जास्त प्राधान्य मिळेल.
जर आपण बघितलं तर हा एक रस्त्याचा विषय आहे. रस्त्याचा विषय जर आपण हाताळला तर रस्ते तर सध्या खराब आहेतच, परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की अलिबाग रोड रस्त्याचं मला वाटते 200 कोटीच्या आसपासचं कॉन्ट्रॅक्ट आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्टरचं असं म्हणणं आहे, मी बातमी त्याच्यावर बनवलेली आहे की कॉन्ट्रॅक्टरचे PWDने 18 महिन्यापासून PWDने कॉन्ट्रॅक्टरला पत्र लिहिलेलं आहे की 18 महिन्यापासून तुमचे 15 कोटी आमच्याकडे पैसे निधी नाही आहेत म्हणून थकलेले आहेत.
हो.
जर सरकारकडेच जर पैसे नसतील तर अशा पद्धतीचे हे रस्ते वगैरे जे आहेत ते कशा पद्धतीने होतील?
सरकारकडे पैसे नाहीत असं कोण म्हणतोय? कॉन्ट्रॅक्टर PWD म्हणतोय.
PWD पत्र स्वतः दिलंय, 18 महिन्यापासून 15 कोटी थकवलेत अलिबाग रोहा रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टर.
पण मग असं होतं तर त्या रस्त्यासाठी आता आपण मागच्या इलेक्शन पासून स्थानिक आमदार वगैरे बोलताना बघतो की बाबा मी एवढे करोडो रुपये आणलेत, इकडे पैसे आणलेत, तिकडे पैसे आणलेत, मग ते काम करून घेण्याची जबाबदारी कोणाची आहे? आम्ही तर पराजित झालेले आहोत.
पण ते पैसेच नाही आहेत.
पैसे नाही आहे, मग लोकांनी काय करायचं? मग पैसे नाही आहेत, मग तुम्ही सरकारकडे पैसे नाही आहेत बोलतात, मग वेगवेगळ्या स्कीम तुम्ही काढताय ना, त्याच्यासाठी पैसे आहेत ना.
सरकारकडे
मग सर्वसामान्य जनतेचा जीवाशी खेळण्याचा जो प्रश्न चालू आहे त्याच्यासाठी सरकारकडे पैसे नसेल तर मग मला तरी कठीण वाटते. मग सर्वसामान्य जनतेने काय करते, आपल्याला सरकारला प्रश्न विचारावा लागेल.
मग जर पैसेच नाही आहेत तर अशा पद्धतीची कामं मंजूर का करतात? तुम्ही PWDच्या अधिकाऱ्यांना ह्याच्याबद्दल प्रश्न विचारला होता ना?
आम्ही PWDच्या अधिकाऱ्यांकडे जाऊन त्यांना विचारलं, आम्हाला तर त्यांनी असं सांगितलं नाही, आम्ही लवकरात लवकर काम सुरू करतो सांगितलं.
काम सुरू करतायत, परंतु तशा पद्धतीने त्यांचं पत्र माझ्याकडे आहे, त्यांच्याकडं 15 कोटी द्यायला नाही आहेत, पैसेच नाही आहेत, मग काम कसं करतील?
पण मला एक समजत नाही, जर त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, बरोबर आहे, असं त्यांनी पत्र लिहिले, पण हेच PWDचे अधिकारी आता ह्या आमदारकीच्या इलेक्शनच्या अगोदर स्थानिक नेत्यांना घेऊन जे सत्ताधारी आहेत त्यांना नारळ फोडत होते.
स्वतः त्यांनी पत्र लिहिलंय माझ्याकडे आहे पत्र,
मग पैसे नाही आहेत तर कॉन्ट्रॅक्टरला द्यायला पैसे नाही आहेत, तर मग ह्या स्थानिक पुढाऱ्यांना घेऊन PWDचे अधिकारी कोणाच्या दबावाखाली नारळ फोडायला जातात?
कॉन्ट्रॅक्टरला द्यायला.
जर पैसे नाही तर पहिल्यांदा प्रथम अधिकाऱ्यांनी त्या जागेवरती गेलं नाही पाहिजे. तूच ते व्हायरल केलं होतंस मला वाटते, कोण JCB वर बसून फोटो काढते, कोण इकडे फिरते, अरे पैसे नाहीत मग हे फोटो कुठले काढले? बरोबर आहे ना? हे स्थानिक पुढारी कसे गेले नारळ फोडायला? मग तिकडे त्या रस्त्याचा 3 वेळा नारळ फुटला, मग पैसे नसताना नारळ फुटते का? हा प्रश्न तुम्हाला वाटते मला विचारण्यापेक्षा माझ्यापेक्षा वरच्या जे सत्तेमध्ये आहेत त्या राजकारण्यांना विचारलंच तर बरोबर. मी छोटा माणूस आहे, एवढ्या मोठ्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून काहीतरी उलट सुलट येणार तुला.
आपण पाहिलं तर विधानसभेला शेतकरी कामगार पक्षामध्ये म्हणजे कुटुंबामध्ये फूट पडली. एवढ्या वर्ष ज्यांचा पक्ष होता परंपरागत, ते सोडून शेतकरी कामगार पक्षाला सोडून आता भाजपमध्ये गेलेले आहेत आणि भाजपमध्ये आता जे जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत त्याच्यामध्ये ते उभे राहतील कदाचित. तर भारतीय जनता पार्टीला त्याही नक्की का जॉईन झाले? पप्पू शेठ, चित्रा पाटील, पंडित शेठ पाटील यांनी पक्ष का सोडला?
त्यांनी पक्ष सोडला तर त्यांचं वैयक्तिक काहीतरी मत असेल म्हणून त्याही पक्ष सोडला. ह्या विषयावर मला जास्त बोलायचं नाहीये. त्यांना काय पटलं नसेल त्याही पक्ष सोडला.
शेवटचा प्रश्न विचारतो, तुमच्या अतिशय कमी कार्यकालामध्ये जर आपण बघितलं, ज्यावेळेला शेतकरी कामगार पक्ष रायगडमध्ये 1 नंबरचा पक्ष होता आणि आता 2-2.5 वर्षामध्ये पाहिलं चित्रलेखा पाटील ह्या नवीन नव्या जमाच्या नेत्या ह्या तुमच्या मतदारसंघामध्ये आल्या. मागच्या वेळेला त्यांचा पराभव झाला, पण तरी सुद्धा त्यांना 85,000 मतं मिळाली, त्यांच्याच घरामधील त्यांचेच नातेवाईक त्यांना सोडून गेल्याच्या नंतरही. तर चित्रलेखा पाटील यांच्यासोबत तुमचा कामाचा अनुभव कसा आहे?
अतिशय खरोखर तू योग्य प्रश्न विचारलास. चित्रलेखा पाटलांच्या बरोबरचा जर राजकीय माझा अनुभव बघितलास तर खूप चांगला आहे. आज गडगंज संपत्ती असणाऱ्या घरामध्ये त्या जन्माला आलेल्या आहेत आणि तिकडून इकडे आल्यानंतर सुद्धा त्यांना कसलीही कमतरता नाही आहे. परंतु खरं गरीबाचं जे काम करायचं ते चित्रलेखा करतायत. आपण त्यांना कुठला फोन लावला त्यांच्या तोंडामध्ये नाही हा शब्द नसतो. काही लोक टीका करतात की चित्रलेखा बोलतात की मी जयंत पाटलांची सून आहे, प्रभाकर पाटलांची सून आहे. चित्रलेखा मॅडमला कोणाची सून आहे हा ओळख देण्याची तशी गरज नाही. अनवधानाने कधीतरी ती बोलली असेल, पण तशी काही गरज नाही. त्यांचा पिंडच हा गरीबाचे काम करण्याचा आहे. हजारो लोकांना सायकली वाटल्या, तू सुद्धा प्रसिद्धीमध्ये आता मांडलेला असते. कोविडमध्ये काम केलं, आता सुद्धा आमचा पराजय झाल्यानंतर शेतकरी भवन मधून कुठलाही माणूस इथून परत खाली हात जात नाही. रात्री 12 वाजता जरी कोणी फोन केला तरी चित्रलेखा ताई स्वतः येऊ शकले नाही तर तिच्या मार्फत असणारे तिचे जे पदाधिकारी आहेत कोणी प्रत्येकाला सांगून ते काम ती मार्गी लावत असते. आज PNP education सोसायटीच्या मार्फत आम्ही स्वतः अनेक मुलांना मोफत ऍडमिशन देतो. तिकडे फी घेत आम्ही डोनेशन तर घेत नाही, मुलांची फी घेतली जाते ती सुद्धा घेत नाही. कित्येक मुलांना फुकट ऍडमिशन देतो. चित्रलेखा पाटलांचे काम करण्याची जी आगळी वेगळी पद्धत आहे ती पुढे जाऊन पक्षासाठी मोठी भरारी देणारी आहे.
शेकाप युतीमधून लढेल की स्वतंत्र लढेल?
तो निर्णय भाई जयंत पाटलांचा असणार.
तर आपल्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस स्वतः होते. त्यांच्यासोबत आपण जिल्हा परिषद मतदारसंघातील समस्या, सरकारकडे पैसे आहेत की नाही या सर्व विषयावर चर्चा केली आणि त्यांनी कशा पद्धतीने उत्तर दिली ते तुम्ही ऐकलंच असेल. मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.